39चा पाढा सेकंदात लिहिणे. बऱ्याच वेळेस आपल्याला असे मोठ्या पाड्यांची पण गरज पडते. मग 39चा जर पाढा आपल्याला सेकंदामध्ये लिहायचा असेल तर नेमकं काय ट्रिक्स आहे? तर सुरुवातीला आपण 3न सुरुवात होतो पाढा म्हणून 3 लिहूयात. त्यानंतर प्रत्येक अंकामध्ये आपल्याला 4 प्लस करायचं आहे. 3 आणि 4 7, 7 आणि 4 11, 11 आणि 4 15, 15 आणि 4 19, 19 आणि 4 23, 23 आणि 4 27, 27 आणि 4 31, 31 आणि 4 35 आणि 35 आणि 4 39. आता हे लिहिल्यानंतर खालून वर 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. तर पहा, हा झाला 39चा पाढा आणि तोही फक्त सेकंदामध्ये. तर असे पाढे तयार करण्यासाठी.